हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची आतुरता, उत्सुकता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली आहे. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर सतरावा हप्ता कोणाला भेटणार आहे, ज्या बहिणींची ई केवायसी कंप्लीट झालेली असेल, सोबतच त्या सर्व निकषांमध्ये बसत असेल तेव्हाच जाऊन त्यांना काय भेटणार आहे, सतरावा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटणार आहे. आणि लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल स्वतः आदितीताई तटकरे यांनी अठरा नोव्हेंबर ही लास्ट दिनांक असणार आहे ई केवायसी ची, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. सोबतच त्यांनी म्हटलेलं आहे सर्व बहिणींनी सर्व बहिणींनी सर्व लाडक्या बहिणींनी कंपल्सरी बंधनकारक ई केवायसी करायची आहे. आणि आज जर तुम्ही बघितलं असेल, आज आहे लाडक्या बहिणींनो किती तारीख, दहा तारीख, ऑलमोस्ट आठ दिवस बाकी आहे, आठ दिवस बाकी आहे. आणि जर आठ दिवसांमध्ये ई केवायसी करायची आहे तर असंख्य लाडक्या बहिणींची अजूनही ई केवायसी बाकी आहे. आणि अशातच तुम्ही जर बघितलं असेल, ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहेत, ज्या बहिणी अनाथ आहे, ज्या बहिणींचं पात्र यादीमध्ये नाव नाही असा एरर येतो, ज्या बहिणींना ओ टी पी येत नाही आहे, ज्या बहिणी अशिक्षित आहे, ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे, अशा बहिणींबद्दल सरकार कधी निर्णय घेणार आहे, सरकार कधी झोपेतून उठणार आहे, सरकार कधी या लाडक्या बहिणींचं जे इश्यू आहे, अडथळे आहे, प्रॉब्लेम्स आहे दूर करणार आहे, ही मागणी आता मीच नाही महाराष्ट्रातील सर्वच वृत्तपत्रे, देशातील वृत्तपत्रे, मी तुम्हाला सगळं सबूत सहित दाखवणार आहे. युट्यूबर्स, सगळे टीव्ही वाहिन्या हेच प्रश्न विचारत आहे सरकारला की किती दिवसांमध्ये. तर लाडक्या बहिणींना आदितीताई तटकरे यांनी एक त्यांच्या सहकाऱ्यांना अशी माहिती दिलेली आहे की येणाऱ्या तीन दिवसांमध्ये सरकारचा निर्णय येणार आहे आणि त्याच्या माध्यमातून जे पुढचे पाच दिवस असतील त्या पाच दिवसांमध्ये जी Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in हे जे संकेतस्थळ आहे इथे ई केवायसीची संख्या आता दहा लाख होती तर ते अजून वीस लाखापर्यंत करणार आहे. म्हणजे एका दिवशी वीस लाखापर्यंत ई केवायसी होऊ शकतं. तर याची खुशखबर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या मित्र मैत्रिणी, तुमच्या बहिणी भाऊ प्रत्येकाला शेअर करा, जेणेकरून ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, अनाथ आहे, राशन कार्डमध्ये कोणी नाही आहे, ज्या बहिणींच्या म्हणजे मोबाईलकडे मोबाईल नाही आहे, ज्या बहिणी बहिणींची जी ई केवायसी आहे ती थंब नाही होत आहे, पात्र यादीमध्ये नाव आहे, ओ टी पी येत नाही, अशा सर्वच बहिणींना दिलासा मिळेल. बघा, आपल्या भारताचं विद्यार्थी मित्रांनो म्हणतो, लाडक्या बहिणींनो, हे नॅशनल न्यूजपेपर आहे फायनान्शियल एक्सप्रेस, याच्या यांनी हिंदीमध्ये ही बातमी देताना सांगितली आहे, लाडकी बहीण योजना लाडकी बहनों के लिए जरूरी खबर, अठारह नवंबर तक ई केवायसी नहीं तो रुक जाएगा पंधरा सौ रुपये. म्हणजे काय लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही अठरा नोव्हेंबर पर्यंत तुमची ई केवायसी प्रक्रिया कंप्लीट केली नाही तर तुमचे पंधराशे रुपये भेटणं तुम्हाला काय होतील, बंद होतील. म्हणून तुम्ही लवकरात लवकर ई केवायसी करणं बंधनकारक आहे. ही तर आता काळा दगडावरची पांढरी रेष आहे. आणि लाडक्या बहिणीनं तुम्हाला इथे मी हे सांगतो, तुम्ही काय करा की ज्या बहिणींकडे अजूनही पती नाही, वडील नाही, अनाथ आहे, त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणाची इन्फॉर्मेशन नाही आहे, मोबाईल नाही आहे, बरोबर, किंवा ओ टी पी येत नाही आहे, तर अशा बहिणींनी लवकरात लवकर हाफ केवायसी तरी कंप्लीट करून घ्या. म्हणजे जेव्हा सरकार काही उपदेश देतील, सरकार काही जी आर देतील, काही पत्रकार माध्यमांशी बोलतील, तेव्हा आपल्याला ते लगेचच्या लगेच होऊन जाईल. मा-, माझी लाडकी बहीण योजना की शुरुआत जून दो हज़ार चौबीस में की गई थी, तब से अब तक सोलह किस्तों जारी हो चुकी है. इस योजना के तहत पात्र लाभार्थी महिला के खाते में हर महीने में पंद्रह सौ रुपये भेजे जाते हैं. अगदी बरोबर. अजून लाडक्या बहिणींनो साम टीव्हीची न्यूज आहे बघा, आजची दहा नोव्हेंबर, दहा नोव्हेंबर सकाळी नऊ वाजताची न्यूज आहे. उरले फक्त आठ दिवस, उरले फक्त आठ दिवस. लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी ला मुदतवाढ मिळणार का? आदी तटकरे यांनी दिलेलं उत्तर. बघा लाडक्या बहिणींनो, फक्त आणि फक्त आठ दिवस बाकी आहे आणि अजूनही मुदतवाढीवर सुद्धा बोलत नाहीये सरकार. त्याचबरोबर त्यांनी ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही, यांच्याबद्दलही काही निर्णय नाही आहेत, म्हणून आदित्य तटकरेंनी एक भाष्य केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अठरा नोव्हेंबर अंतिम तारीख आहे. ई केवायसी न केल्यास लाभ मिळणार नाही. बघा, ई केवायसी न केल्यास लाभ मिळणार नाही. म्हणून मी प्रत्येक लाडक्या बहिणींना म्हणतो ई केवायसी करा. अशाही असंख्य बहिणी आहे की त्यांना भीती वाटत आहे की बाबा आम्ही ई केवायसी केली तर आमचा लाभ बंद होईल. जर लाडक्या बहिणींनो तुम्ही सर्व निकषांमध्ये बसत असाल तर तुम्हाला भिण्याची गरज नाहीये, बरोबर. तर तुम्ही सर्वांनी ई केवायसी करा. आदिती तटकरे यांना मुदतीचा विचार नसल्याचे स्पष्ट केलेले आहे. बघा, आदिती तटकरे यांनी मुदती मुदतवाढीचा विचार नसल्याचे स्पष्ट केलेले आहे. म्हणजे फक्त आठ दिवस आहे. जर या आठ दिवसांमध्ये लाडक्या बहिणींनो तुम्ही ई केवायसी केली नाही तर तुमचा लाभ बंद होणार. म्हणून लवकरात लवकर ई केवायसी करा, जास्त वेळ घालू नका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यासोबत लाडकी बहीण योजना बंद होणार का? योजनेचा पुढील हप्ता कधी येणार? बघा, काल महिला व सन्मान बचत संमेलनामध्ये स्वतः आपले जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब आहे एकनाथजी शिंदे यांनी सरळ सांगितलं आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, होणार नाही म्हणजे होणार नाही. पण लाडक्या बहिणींनो तुम्हाला जर पुढचे हप्ते पाहिजे असेल, सतरावा अठरावा एकोणीसावा पुढचे, तर तुम्हाला ई केवायसी कंपल्सरी आहे. यासोबतच ज्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी पूर्ण केलेली नाही त्यांच्यासाठी आता फक्त आठ दिवस बाकी आहे, फक्त आठ दिवस. राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ अखंडित मिळण्यासाठी लाभार्थ्यांनी ई केवायसी करणे बंधनकारक आहे. मी नाही, सगळेच वृत्तपत्र माध्यमे म्हणताय, आदिती तटकरे मॅम सुद्धा म्हणत आहे.
आदिती तटकरेंनी दिलेली अपडेट, लाडकी बहीण लाभ घेणाऱ्या महिलांनी तातडीने ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी, यासाठी सध्या तरी कोणतीही मुदतवाढ करण्यात आलेली नाही. जे ई केवायसी करणार नाही त्यांचं नाव यादीतून वगळण्यात येईल, त्यांना त्या योजनेचा लाभ मिळणार नाही. योजनेतील पारदर्शकता आणि निधीचा गैरवापर रोखण्यासाठी तांत्रिक पडताळणी आवश्यक आहे. हो, अगदी बरोबर आहे, मी याला कुठेच नाही म्हणणार नाही, पण आदिती तटकरे मॅमना माझा हा प्रश्न आहे, ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, ज्या बहिणींकडे पती नाही आहे, ज्या बहिणी अनाथ आहे, ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये नाही, ज्या बहिणींना ओ टी पी जात नाही आहे, ज्या बहिणी म्हणजे अशिक्षित आहे, ज्या बहिणींकडे मोबाईलच नाही, त्या बहिणींनी ई केवायसी कशी करावी याचं उत्तर तुमच्याकडे द्या. तुम्ही मंत्री आहेत महाराष्ट्रात, तुमचे हजबंड सुद्धा चांगल्याच फॅमिलीमधून येतात, तुमचं सगळंच स्ट्रॉंग आहे, पण ज्या गोरगरिबीन बहिणी आहे या बहिणींचा विचार सुद्धा आदिती तटकरे तुम्ही करावा, कारण की तुम्ही स्वतः एक महिला आहे आणि या महिलांना दुखी करू नका, कारण त्या खरंच त्यांना नितांत गरज आहे पंधराशे रुपयाची. प्लीज आदिती तटकरे ताई, मी तुम्हाला माझ्या लाडक्या बहिणींकडनं मागणी करतो की ही जी लाडक्या बहिणींची मागणी आहे लवकरात लवकर ज्याही मागण्या त्यांच्या त्या परिपूर्ण करा, अन्यथा त्यांचा आक्रोश इतका भयावह असेल हे सगळं जळून खाक होऊन जाईल. लाभार्थ्यांनी कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये ही शासनाची भूमिका आहे. ही तर चुकीची भूमिका आहे. हा, गेल्या दोन महिन्यापासून आपण म्हणतोय, दोन महिन्यापासून की बाबा द्या आम्हाला, तरी देत नाही. तुमची वेबसाईट पहिले एक महिना बंदच होती, सध्या तरी मुदतवाढ देण्याचा विचार नाही की केवायसी प्रक्रिया सुरू सुरू आहे. आठ नोव्हेंबर पर्यंत हीच अंतिम तारीख आहे. लाभार्थ्यांनी शेवटची तारीख पाहण्याची वाट न करता लगेच प्रक्रिया पूर्ण करावी असे अधिकारी आणि आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. आणि मी पुन्हा एकदा म्हणतो लाडक्या बहिणींनो, तुम्ही ई केवायसी लवकरात लवकर पूर्ण करा, अन्यथा तुमचा लाभ बंद होऊ शकतो. बंद होऊ शकतो नाही, बंद होणारच. म्हणून लवकरात लवकर ई केवायसी करा. I hope की या तीन दिवसांमध्ये माझ्या लाडक्या बहिणींची मागणी तुम्ही ॲक्सेप्ट कराल आदितीताई, कारण की तुम्ही स्वतः एक महिला आहेत आणि या महिलांचं दुःख तुम्ही नक्की समजू शकता. भलेही तुम्ही रिच फॅमिलीमधून आला असाल, पण आमच्या महाराष्ट्रातील गोरगरीब बहिणी त्यांना त्या पैशाचा मोल माहिती आहे, तुम्हाला सुद्धा माहिती असेल. तर या लाडक्या बहिणींचा जो हक्काचा पैसा आहे तो त्यांना तुम्ही द्या आणि त्यांचं जे ई केवायसी मध्ये झालेले अडथळे तुम्ही नक्की दूर करा. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाडक्या बहिणींनो, तुम्ही या व्हिडिओला महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींपर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मलाही काही प्रश्न मिळतील आणि त्याच्या माध्यमातून आपण ती मागणी पुन्हा सरकारकडे करू शकतो. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.